ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संविधानाच्या रक्षणासाठी राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग महाविकास आघाडीसोबत ठाम राहणार: संदीप बिरनगे. हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांचा शिरोळ तालुका दौरा संपन्न झाला. या दौऱ्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग कोल्हापूर जिल्हा यांच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या पवित्र संविधानाची प्रत सत्यजित पाटील सरुडकर यांना देण्यात आली. यावेळी संविधानाच्या रक्षणासाठी राष्ट्रवादी काँग्रेस सामाजिक न्याय विभाग महाविकास आघाडीच्या दोन्ही उमेदवारांच्या पाठीशी पूर्ण ताकदीनिशी उतरणार असल्याचे प्रतिपादन जिल्हा अध्यक्ष संदीप बिरनगे यांनी केले.
देशात चाललेली हुकुमशाही प्रवृत्ती थोपवण्यासाठी महाविकास आघाडी हा एकमेव पर्याय जनतेसमोर असून लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे सत्यजित पाटील सरुडकर आबा यांना निवडून आणण्यासाठी जीवाची रान करू असं मत जिल्हा सचिव अरुण भंडारे यांनी व्यक्त केले. या दौऱ्यामध्ये जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश माने, शिरोळ तालुका अध्यक्ष अजय आवडे, कार्याध्यक्ष सचिन बिरनगे, कुरुंदवाड शहराध्यक्ष तानाजी आलासे, सुशांत भोसले आदींसह कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.